क्रमांक 2.
लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील रिंगणगाव तालुका एरंडोल येथील तेजस गजानन महाजन या 13 वर्षीय बालकाचा दिनांक 16 जून रोजी गळा कापून निर्घृण हत्या झाल्याची घटना घडली आहे. अध्यक्ष महोदय, सदर घटना इतकी भयावह आहे की तेजस महाजन हा बालक संध्याकाळी 7 वाजता आपल्या वडिलांचे हार्डवेअरचे दुकान बंद करून जात असताना परप्रांतीय मजुरांच्या मागे जात असताना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. तेजस रात्रीपर्यंत घरी न आल्याने वडील गजानन महाजन यांनी पोलिसात फिर्याद दिली. दुसऱ्या दिवशी दिनांक 17 जून रोजी सकाळी तेजसचा मृतदेह गावातील पडीक शेतातील काटेरी झुडपात आढळून आला. त्यापासून जवळच परप्रांतीयांच्या मजुरांच्या झोपड्यावजा घरे आढळून आली. सदरचे परप्रांतीयही मजूर काल तिथून बेपत्ता झालेले दिसले. आढळून आल्याने पोलिसांचा संशय बळावून 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली असता त्यांनी खुनाची कबुली दिलेली आहे. त्यात तेजसचा आम्हाला धक्का लागल्यामुळे आम्ही त्याला मारहाण केली आणि त्याचा त्यात मृत्यू झाला असा कबुली जबाब सदर इसमांनी दिलेला असून 13 वर्षीय बालक मरेपर्यंत मारहाण करणे, मृत बालकाच्या शरीरावर मारहाणीच्या कोणत्याही खुणा न दिसणे, बालकाचा अक्षरशः अध्यक्ष महोदय कंठ काढून तिथे त्याचा खून करण्यात आलेला आहे. हा नरबळीचा प्रकार असल्याचे समोर आले आले. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यात नरबळीसारखे प्रकार होत असतील तर ही अतिशय गंभीर बाब आहे. या घटनेमुळे रिंगणगावसह संपूर्ण जिल्हा हादरला असून शाळेत गेलेला बालक हा घरी सुखरूप परत येईल का याची सुद्धा पालकांमध्ये भीती निर्माण झालेली आहे. सदरच्या घटनेमुळे एक मोठी खळबळ उडाली असून सदरच्या घटनेची सखोल चौकशी करून आरोपींना कठोरात कठोर शासन व्हावे व जनतेच्या संतप्त भावना आणि मनातील भीती दूर व्हावी यासाठी या घटनेचा तपास उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची SIT नेमून करण्यात यावा. सदर खटला अतिजलद न्यायालयाद्वारे चालवण्यात येऊन विशेष सरकारी वकील म्हणून श्री ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम यांची नियुक्ती करण्यात यावी, जेणेकरून महाराष्ट्रात असे प्रकार पुन्हा घडणार नाहीत. याबाबत अध्यक्ष महोदयांनी संबंधित विभागास आदेश देऊन चौकशी करण्यात यावी ही विनंती.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमोल पाटील यांनी उपस्थित केलीच्या लक्षवेधीच्या अनुषंगानं सांगू इच्छितो की एरंडेल तालुक्यातील रिंगणगाव या गावामधून संध्याकाळी आपल्या हार्डवेअरचं, आपल्या वडिलांचं हार्डवेअरचं दुकान बंद करून त्या ठिकाणी तेजस गजानन महाजन हा 13 वर्षीय बालक आपल्या घरी चालला होता. तो घरी जात असताना काही इसमांनी त्याला फूस लावून त्या ठिकाणी पळवून नेलं.
आणि 16 तारखेला तो घरी वापस न आल्यामुळे रात्री 11:15 वाजता त्याच्या आईवडिलांनी त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. नंतर 17 तारखेला सकाळी 6 वाजता या मुलाचा मृतदेह एका ठिकाणी सापडून आला. याच्याकरिता दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये त्या ठिकाणी वाढ करण्यात आली आणि 103(1) याप्रमाणे वाढीव कलम त्या ठिकाणी लावण्यात आले आणि तीनही आरोपींना त्या ठिकाणी अटक करण्यात आली. परंतु नंतर लोकांनी मोर्चा काढला आणि लोकांचं असं म्हणणं होतं की हा फक्त साधा खून नसून त्या ठिकाणी नरबळीचा प्रकार आहे. याच्याकरिता हे नरबळीचा प्रकार हा त्या ठिकाणी सिद्ध देखील झाला, म्हणून पुन्हा वाढीव कलम त्या ठिकाणी लावण्यात आलं आणि भारतीय न्यायसंहिता कलम 61(2) आणि 140(1) व महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा व जादूटोणा या नियमाच्या अनुषंगानं अधिनियम 2013चे कलम 3(2) याप्रमाणे गुन्ह्यात वाढ करण्यात आली. नंतर असं लक्षात आलं की या ठिकाणी लोकांच्या भावना लक्षात घेता आणि गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता SIT त्या ठिकाणी नेमण्यात आली. आपली जी मागणी आहे की SIT नेमण्यात यावी, तर SIT त्या ठिकाणी ऑलरेडी नेमण्यात आलेली आहे. ॲडिशनल SP, DYSP, PI आणि त्यांच्यासोबत इतर 4 व्यक्ती त्या ठिकाणी दिलेली आहे. सध्या सर्व आरोपींना अटक करण्यात आलेली असून न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत.